चला तर मंडळी, आज आपण नवरात्रीच्या उपवासाला खाता येईल असा मऊसूत जाळीदार ढोकळा बनवतोय. यासाठी मी इथे एक वाटी वरीचे तांदूळ घेतलेत. मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये हे वरीचे तांदूळ घालायचे. यानंतर 2 चमचे मी इथे साबुदाणे घेतलेले आहेत. साबुदाणे सुद्धा यामध्ये घालून झाकण लावून आपल्याला याची पल्स मोडवर अगदी जाडसर पावडर करून घ्यायची आहे. जास्त बारीक पावडर करायची नाही, थोडीशी रवाळच ठेवायची. हे बघा, या पद्धतीने. जास्त बारीक केला तर ढोकळा आपला व्यवस्थित बनणार नाही. अशी रवाळ पावडर करून घ्यायची. आता ही पावडर आहे ही एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायची. तर सगळी पावडर मी काढून घेतली आहे. आता यामध्येच 2 चमचे दही घालायचं. मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी जर आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. दही घातल्यानंतर इथे मी पाणी घेतलंय. सुरुवातीला 1 वाटी पाणी घेतलंय, पण पाणी एकदमच सगळं घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीलाच पाणी जास्त घातलं तर हे बॅटर आहे ते एकदम पातळ होऊन जाईल. तर सगळंच पाणी घातलंय मी. 1 वाटी पाणी इथे घालून व्यवस्थित हे बॅटर छान मिक्स करून घेतलंय. 1 वाटी वरीच्या तांदळाला हे 1 वाटी पाणी अगदी परफेक्ट प्रमाण वाटतंय मला. हे बघा, बॅटर आपलं छान तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीचं हवं, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नको. आता यावर झाकण ठेवून 5 मिनिटं फक्त असं बाजूला ठेवून देऊया. 5 मिनिटं हे बॅटर आहे ते मी बाजूला ठेवलं होतं. तुम्ही पाहू शकता हे थोडंसं घट्ट झालंय. एकदा मिक्स करून घेऊया. यानंतर 1 चमचा आलं आणि मिरचीचा ठेचा घातलाय. तुम्ही या रेसिपीमध्ये मी जेवढे सांगितलेले पदार्थ यामधले काही तुम्ही खात नसाल तर नाही घातले तरीसुद्धा चालेल. आल्याचा वापर तुम्ही नाही करत असाल, नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता चवीप्रमाणे उपवासाचं मीठ घातलंय, 2 चमचे तेल घालायचं आणि छान फेटून घ्यायचं. या पद्धतीने हे बॅटर फेटल्यामुळे ढोकळा जो आहे तो छान फ्लफी होतो, मऊसूत बनतो आणि याला जाळ्यासुद्धा खूप छान पडतात. बॅटर मी 2 ते 3 मिनिटं छान फेटून घेतलाय. आता ज्या ताटामध्ये तुम्ही हा ढोकळा सेट करणार असाल त्या ताटाला आहे ते थोडंसं तेल लावून घ्यायचं. असं ब्रशने व्यवस्थित पसरवून घ्यायचं, म्हणजे ढोकळा या ताटाला चिटकत नाही. आता 1 पॅकेट इथे मी इनोचं वापरलाय, तुम्ही खाण्याचा सोडासुद्धा वापरू शकता. अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे बॅटर आहे ते चांगलं फेटून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे इनो चांगला यामध्ये मिक्स होतो. छान बॅटर फेटलेलं आहे. लगेचच आपण या ताटामध्ये घालून घेऊया, ज्या ताटामध्ये आपण तेल लावून ठेवलेलं होतं. सगळं बॅटर घालून घेतलंय.
इथे मी आधीच कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. आधीच पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्यानंतर ताटामध्ये ढोकळ्याचं बॅटर घालायचं आहे. आता यावर एक मी चाळणी ठेवली आहे आणि त्यावर हे ताट ठेवायचं. झाकण लावून 7 ते 8 मिनिटं हा ढोकळा छान वाफवून घ्यायचा. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे, जास्त फास्ट करायची नाही किंवा स्लोही ठेवायची नाही. 7 ते 8 मिनिटं हा ढोकळा मी छान वाफवून घेतलाय. एकदा चेक करूया, टूथपिक किंवा सुरीने चेक करायचं. बॅटर अजिबात याला चिटकत नाही, याचा अर्थ ढोकळा छान आपला शिजलेला आहे, वाफवला गेला आहे. आता ही ताट आहे ते बाजूला काढून थंड करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मस्त फ्लफी झालेला आहे, छान टेक्स्चर आलेला आहे. पहा, हा ढोकळा आहे तो तुम्ही असाच खाऊ शकता किंवा यावर फोडणी देऊ शकता. आता याच्या कडा आपण अशा सुरीने सेपरेट करून घेऊया आणि हव्या त्या आकारात तुम्ही हा ढोकळा कापून घेऊ शकता. ढोकळा थंड झाल्यानंतरच अशा पद्धतीने हा कापून घ्यायचा आहे, गरम असताना अजिबात कापायचा नाही. मी हा ढोकळा कापते तर तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित कापला जातोय आणि अगदी सॉफ्ट झालेला आहे. चौकोनी आकारामध्ये मी छान असा हा ढोकळा कापून घेतलाय. आता तुम्ही हा असाच खाऊ शकता, पण मी यावर फोडणी देणार आहे. तर आधी मी यावर मिरची पावडर थोडीशी स्प्रिंकल करते, दिसायला सुद्धा खूप छान वाटतो हा ढोकळा. थोडीशी मिरची पावडर घातलेली आहे. यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता याला एक फोडणी देऊया आपण, म्हणजे अजून ढोकळा छान दिसणार आणि खायला सुद्धा मस्त लागणार. तेल गरम केलंय, 1 चमचा जिरं घालायचं. जिरं खात नसाल, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. कढीपत्ता घातलाय, 2-3 हिरव्या मिरच्या घालायच्या, मिक्स करून घ्यायचं आणि ही गरमागरम फोडणी या ढोकळ्यावर घालायची. खायला हा ढोकळा खूपच अप्रतिम लागतो. तुम्हाला उपवासाला काही वेगळं खायचं असेल तर या पद्धतीने असा हा ढोकळा नक्की बनवून ट्राय करा. साबुदाण्याचे पदार्थ आपण खातच असतो, जशी खिचडी किंवा साबुदाणा वडे, असे हा ढोकळ्याचा प्रकार आहे, तो एकदा नक्की बनवून बघा. ढोकळ्याचे बरेच पदार्थ मी अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तुम्हाला एक ढोकळा दाखवते, पहा. जाळ्या किती छान पडल्यात पहा, किती मऊसूद अगदी झालेला आहे. बराच वेळ असाच मऊसूद राहतो.
पहा, अजून एक दाखवते तुम्हाला. खूपच मऊसूत झालेला आहे, खायला भारी लागतो, चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. ढोकळा पहा सहज निघतोय, अजिबात ताटाला चिटकलेला नाही, शिवाय मऊसूत सुद्धा झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही हा वरीच्या तांदळाचा ढोकळा नक्की ट्राय करून बघा. या माझ्या पद्धतीने जर तुम्ही हा वरीच्या तांदळाचा ढोकळा बनवला तर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठून पाहता ही रेसिपी हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. माझा विश्वास आहे तुम्हाला आजची ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. जराही मंडळी आजची ही वरीच्या तांदळाच्या ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शिवाय इतरही व्हिडिओ पहा जे उपवासाचे मी अपलोड केलेले आहेत. पुन्हा भेटूया अशा छानशा वेगवेगळ्या नवनवीन आणि युनिक रेसिपीसोबत. धन्यवाद.